आता रे गाड्या, प्रचाराच्या वादातून संगमनेर शहरात तणाव,दोन जणांना मारहाण, शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी, तर शिवसेना शिंदे गटाची प्रचार करणाऱ्यावर गुन्हे दाखल करून कारवाईची मागणी. अभी तो ये शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या.
उसका मालक बाहर है, नहीं तू तेरे भाई जिसने मारा उसके हाथ से तू कैसा लड़ रहा है यार?
मैं क्या लड़ रहा मैं कायदेशीर कारवाई करो बोल रहा.
तू क्या कर रहा है? हमने करने वाले छोड़ रहे क्या?
करना, वो वो भी गुन्हेगार होगा तो उसमें भी
देखिए, जो गुनेगार है वो सामने आने वाला है.
कायदेशीर कारवाई.
मेरा क्या बोलना है, तुमने भी करा है, लागले नहीं वापरने का.
संस्था का कर्मचारी.
मारहाण झाली का तुम्हाला?
मारा, लय मारलं.
कोणी मारलं?
हे काय नाराज आहे ना त्यांनी. छातीत दुखतंय.
काय काय कारण? मारहाण करायचं काय कारण?
तक्रार आहे, तुम्ही द्यायची, त्यांची काय तक्रार असेल ते देतील. तक्रार देऊन टाका, चला.
संगमनेर नगरपालिका निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण चांगलेच तरपले आहे. शहरातील मध्यभागी असलेल्या मेन रोड परिसरात प्रचाराचे पॉम्पलेट वाटल्याच्या क्षुल्लक कारणावरून दोन गटांमध्ये मोठा वाद होऊन मारहाणीचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात कारवाईची मागणी केली आहे. नेमके काय घडले? मिळालेल्या माहितीनुसार मेन रोड परिसरात काही प्रचारक आपल्या नेत्याचा प्रचार करत असताना विरोधकांनी, अर्थातच शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार व पदाधिकारी यांनी त्यांना अडवले. पवार सायकल दुकानासमोर हा प्रकार घडला, जिथे प्रचारकांना बेदम मारहाण करण्यात आली असल्याची माहिती आणि काही व्हिडिओ समोर आले आहे. तर ज्यांना मारहाण झाली त्यांनी देखील मारहाण झाल्याची माहिती माध्यमांना दिली आहे. या मारहाणीत जखमी झालेल्या प्रचारकांनी मारहाण करणाऱ्यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या शशिकांत दायमा उर्फ लाला, अजित भारते, राहुल भोईर, अनिरुद्ध वालझाडे, आदित्य जोरवेकर यांनी प्रचारकांवर निवडणूक आयोगाकडून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. दुसरीकडे प्रचार दरम्यान कुठलीही शहानिशा न करता बेदम मारहाण करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर गुन्हे दाखल व्हावेत अशी देखील मागणी डॉक्टर साकीब बागवान, जावेद पठाण, राईस हबीब शेख, सोनू पुकार, गोपी जहागीरदार यांच्याकडून करण्यात आली आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस उपनिरीक्षक लोखंडे, पोलीस हवालदार हासे, police constable Vivek Jadhav, police constable Benke आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी जमावाला शांततेचे आवाहन करत घटनास्थळी झालेली गर्दी कमी केली आणि संबंधितांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी पोलीस ठाण्यात रवाना केले. सदर घटनेचा विचार करता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांकडून झालेल्या या प्रकाराची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन शहर पोलिसांनी दिले आहे. पुढील तपास संगमनेर पोलीस निरीक्षक समीर बारावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तर पोलीस प्रशासनाने दोन्ही गटांना आवाहन केले आहे की प्रचारादरम्यान असा कोणताही अनुचित प्रकार घडू नये. अनुचित प्रकार घडल्यास योग्य ती कारवाई करण्यासाठी प्रशासन अधिकारी आणि निवडणूक आयोग अधिकारी हे कार्यरत आहेत. त्यामुळे कोणीही मारहाण किंवा गावाचे वातावरण बिघडवण्याचे काम करू नये.
व्हिडिओ आमच्याकडे.